तुम्ही आलायत मनानं, भक्तीनं, भावाने बसलायत, बसल्या बसल्या आपण या ठिकाणी मेंढी माऊलीसाठी जे काही दिलंय, जे काही सगळ्या त्या ठिकाणी जो काही भंडारा होतो, दोन प्रकारचे भंडारे आहेत. एक म्हणजे खायचा भंडारा आणि एक म्हणजे लावायचा भंडारा. एका बरं का, बाळूमामांच्या भंडाऱ्यामध्ये किती ताकद आहे. हा भंडारा जर एखाद्या हातामध्ये दिला आणि त्याला जर सांगितलं हा भंडारा घेऊन तू घरी जा, त्याच्या आयुष्यात घरामध्ये किती दुःख दरिद्र काही असू द्या, ऐका बरं का, त्या भंडाऱ्यामध्ये एवढी ताकद आहे, तो भंडारा जर आपल्या घरामध्ये ठेवला तर कदाचित आपल्या आयुष्यातली सगळी दुःख पळून जातात. एवढी भंडाऱ्यामध्ये ताकद आहे. शेवटच्या चरणामध्ये तुकोबाराय तुम्हाला विनंती करतात, हा संसार आहे ना देवा फक्त तुझ्यासाठी, हा सगळं आयुष्य आहे ना तू जन्म दिलास तुझ्यासाठी, जन्म जन्माला आलो. आणि असा अभंग सुद्धा आहे तुकोबारायांचा, जन्म आलो त्याचे आजी फळ झाले.
त्याचे आजी फळ झाले साचे.
बाळापूर गावामध्ये पालखी क्रमांक नऊ, बाळूमामांचा बग्गा क्रमांक नऊ आलेला आहे. म्हणजे खऱ्या अर्थानं भाग्य आहे तुमचं, अहो भाग्य. देव घरा आला, देव घरा आला, तुमच्या घरी देव आलाय. हा, खरं सांगायला भाव सांगू का, अतिशय सुंदर. मी आत्ता ताईंच्यात बसले होते ना, इतका सुंदर मनामध्ये भाव आहे, भक्तीनं मनानं श्रद्धेनं तुम्ही सगळेजण येत आहेत. गेले तीन चार दिवस झालं बघा इथे निघून गेल्यानंतर ना सगळ्या महिला मंडळी मला म्हणतात, निघून गेल्यानंतर या जीवाला सुख लागणार. आमची आठवण, आमच्या सगळ्या आठवणी इथं बग्ग्यावरती आहेत. सांगू तुम्हाला, याही पुढे जाऊन आता काय चालू आहे, उन्हाळा, बरोबर की नाही? झोपले का काय? उन्हाळ्यामध्ये आपण सगळेजण कुरड्या पापड्या करतो ना. बाबा महाराज यांचं संकल्पना बघा, देव आल्यानंतर ना असं म्हणतात, आजी काय म्हटलं होतं आपल्याला, मी बोललेले शब्द ऐकले, समोरच बसलेत, आजींनी सांगितलं देव आल्यानंतर कुरडया करायच्या नसतात, काहीतरी असं आहे बरं का, म्हणून महिला मंडळींनी कुरडया सुद्धा केल्या नाही. हेची थोर भक्ती आवडते एवढं प्रेम आहे.
देवा
म्हणून सांगेल तुम्हाला, आज तुमच्या जीवनात सार्थक झालंय. जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले तेव्हा या विठ्ठले बोला विठ्ठल बिरुदेव रामा हो रामा.
कृपा.
टाळी वाजवायची सगळ्यांनी. बोला विठ्ठल बिरुदेव रामा हो रामा, आदमापुरात बाळू मामा हो मामा. बोला विठ्ठल बिरुदेव रामा हो रामा,
आदमापुरात बाळू मामा हो मामा.
बोला विठ्ठल बिरुदेव रामा हो रामा, आदमापुरात बाळू मामा हो मामा, आदमापुरात बाळू मामा हो मामा,
आदमापुरात बाळू मामा हो मामा.
ज्यांची प्रीती भगवंत सुद्धा ज्यांच्यावरती प्रेम करतात असे आदमापूर नगरीचे बाळूमामा आपल्या बाळापूरमध्ये आलेले आहेत. आणि खऱ्या अर्थानं देवाचं स्वागत पण खूप मनानं, भक्तीनं, भावानं केलं. भगवंताला काय आवडतं? तुमची निष्काम भक्ती आवडते, निष्ठावंत भाव भक्ताचा बाळूमामांची सेवा करण्याकरता तन मन धनाने जो व्यक्ती या ठिकाणी कार्य करतोय ना, त्या कार्याचं फळ आपल्याला भेटल्याशिवाय काय सांगितलंय, तन मन धनाने जो अंतकरणामध्ये शुद्ध भाव ठेवून बाळूमामांची सेवा करल.
स्वधर्म.
बाळूमामांच्या त्या ठिकाणी चरित्रामध्ये सुंदर वाक्य लिहिलेलं आहे, जो माझी सेवा करल त्याला मी मेवा दिल्याशिवाय राहणार तुम्ही एक त्या ठिकाणी या ठिकाणी येत एक शीत दिदले अन्न होय कोटी कुळांचे उद्धरण.
नाही.
शास्त्र सुद्धा सांगतं आपल्याकडून फुल ना फुलाची पाकळी ज्यावेळेस आपण काहीतरी कार्य करतो ना त्यावेळेस आपल्याला त्याच्या दुपटीनं तिपटीनं मिळाल्याशिवाय आपण आयुष्यामध्ये जन्माला आल्यापासून भक्ती करत असताना आपल्या पद्धतीने भक्ती करत आलो, पण सद्गुरू, देव आणि संत जे तिघेही आम्हाला एकाच देवामध्ये दिसतात ना, असे असणारे संत श्री बाळूमामा आहेत. त्या बाळूमामांची कीर्ती आपण जगभर ऐकलेली आहे. बाळूमामा प्रत्येकाच्या दुःखाकरता येतात, ऐका बरं का, ते तुमच्याकरता सुद्धा येणार आहेत, पण तुम्ही मनानं, भक्तीनं, भावानं बाळूमामांना शरण जायचं आहे. ज्या प्रत्येक कीर्तनामध्ये ज्या ज्या ठिकाणी खऱ्या अर्थानं आज या ठिकाणी पालखी क्रमांक नऊ त्याचे असणारे सर्वे सर्व कारभारी असणारे आहेत आपल्या सर्वांचे आदरणीय श्री आप्पासाहेब माळी. तुम्ही जर किती बघेत त्याच्यामध्ये तुम्ही जर पाहिलं ना, मी नेहमी सांगत असते सातत्यानं, आपण आम्हाला जेवढं चरित्र येत नाही तेवढं सगळं चरित्र तुम्ही आप्पांनी सांगितलंय, तुम्ही ऐकले. आधी स्वतः त्यांची भक्ती करत असताना ती हृदयामध्ये त्यांच्या विराजमान झाली आहे आणि त्यावेळेस ते अंतकरणाने तुमच्यापर्यंत आधी आपल्याला समजून घ्यावं लागतं. एखाद्या देवाची भक्ती करत असताना तो देव पहिल्यांदा आपल्याला हृदयामध्ये विराजमान करावा लागतो आणि मग दुसऱ्यांना सांगता. आयुष्यामध्ये भक्ती करत असताना भक्तीचे प्रकार भरपूर आहेत. श्रवण भक्ती, तुम्ही कसल्या पद्धतीची भक्ती करता, कीर्तन भक्ती, कसली भक्ती करायची आपल्याला? बसल्या जागी श्रवण भक्ती करायची, पण कसली भक्ती ऐका बरं का, देवाला जे आवडतं ते तुम्हाला आवडेल याची गॅरंटी, आपल्याला जे आवडेल ते देवाला आवडेल याची गॅरंटी. ऐका बरं का, आपल्या आयुष्यामध्ये आपलं आयुष्य सुंदर बनवायचं असेल ना, जिथं जिथं आता ही जी जागा आहे ना, कोणाची जागा असेल, कोणाची शेत असेल, इतके दिवस इथं राहिलाय ना बग्गा, मी सांगेल या शेतामध्ये, या जागेमध्ये बाळूमामांचा बग्गा येऊन गेल्यानंतर तुम्ही या शेतामध्ये काहीही पिकवा, सोनं पिकल्याशिवाय राहणार. एवढी ताकद कुणामध्ये? बाळूमामांच्या भक्तीमध्ये. इथला कण कण, इथली माती सुद्धा, सगळी माती पवित्र ते कुळ, पावन तो देश, आणि जेथे हरीचे दास.
जन्म घेते.
बाळूमामांची पालखी यायला सुद्धा अहम भाग्य आहे. ज्या व्यक्तीची जागा आहे ना, आता मला माहिती नाही कोणाची जागा आहे, पण ज्या व्यक्तीची जागा आहे ना, त्यांनी कदाचित कधी ना कधीतरी कुठंतरी आदमापूरला जाऊन कुठंतरी बाळूमामांची सेवा केलेली असेल. जो भक्त आपली सेवा करतो त्याच्याच त्या ठिकाणी शेतामध्ये बाळूमामा जातात. आज तुमच्याकडं सगळ्या हिरवळ आहे, मेंढी माऊलीची सुद्धा कृपा व्हायला आपल्या आयुष्यात भाग्य. मेंढी माऊलीची सेवा करताय तुम्ही लोक. आपल्या आयुष्यामध्ये आपण देव संत हे कृपा करताना पाहिलेत, पण बाळूमामांचा अधिकार एवढा श्रेष्ठ आहे, बाळूमामांची कीर्ती एवढी श्रेष्ठ आहे, किती श्रेष्ठ आहे. आज जगभरमध्ये कुठेही जा, माझ्या बाळूमामांचं नाव घेतलं, माझ्या बाळूमामांच्या भंडाऱ्याचं नाव घेतलं तर लोक त्या ठिकाणी हात जोडल्याशिवाय राहत नाही. एवढी ताकद माझ्या बाळूमामांमध्ये. कुठेही जा, महाराष्ट्रभर जा, आज सगळीकडे ज्या देवाचं सातत्यानं नाव घेतलं जातं ना, त्यांचं नाव श्री संत गुरुवर्य बाळूमामा आहे. आपल्याला काही लोकांना संत सद्गुरू बाळूमामा त्या ठिकाणी एखाद्या गुरुसारखे दिसले, तो गुरु म्हणून त्या ठिकाणी बाळूमामांची भक्ती करतोय. काही लोकांना देव म्हणून भक्ती करतायत, देव देव म्हणून त्या ठिकाणी तुम्ही भक्ती करताय. पण सांगू, आज महाराष्ट्रभर कुठेही जा, प्रत्येकाच्या दुकानात जा, कोणाच्या चहाच्या टपरीवर जा, कोणाच्या घरात जा, बाळूमामाचा फोटो तुम्हाला दिसला म्हणजे एवढी भक्ती आहे. का बरं आज आयुष्यामध्ये मी जर म्हटलं माझा फोटो लावा, कोण लावते का बघू? नाही लावणार. अनुभव आले अंगण ती या जगा. किती कीर्ती बाळूमामांची जगभरामध्ये, ऐका बरं का. कीर्ती जगात माझ्या बाळूमामांची कीर्ती जगात,
कीर्ती जगात माझ्या बाळू मामाची कीर्ती जगात,
कीर्ती जगात माझ्या बाळूमामांची कीर्ती जगात,
आ कीर्ती जगात माझ्या बाळू मामाची कीर्ती जगात,
कीर्ती जगात मामाची कीर्ती जगात,
कीर्ती जगात मामाची कीर्ती जगात,
ए कीर्ती जगात माझ्या बाळूमामाची कीर्ती जगात.
कीर्ती बाळू मामाची कीर्ती जगात.
ज्या ज्या ठिकाणी तुम्ही जाल आता त्या ठिकाणी भक्ती पाहायला भेटते. बघा आज अंतकरणामध्ये ज्या ज्या ठिकाणी तुम्ही जाता संत आपल्यावरती उपकार करतात, संत आपल्यावरती कृपा करतात, पण जगातला सगळ्यात श्रेष्ठ देव म्हणजे आमचे बाळूमामा आहेत. बाळूमामांच्या समोर जा, नतमस्तक व्हा, बाळूमामांना सांगा तुमच्या मनातलं दुःख. ऐका बरं का, देवाला कोणती भक्ती आवडते असा अभंग याचा. आपण भक्ती करतो, हातामध्ये जपमाळे, हातामध्ये बाळूमामांचं चरित्र आहे, चरित्राचं नामस्मरण चालू आहे, चिंतन चालू आहे, पण लक्ष कुठं? घराकडं. घराला कुलूप लावलंय की नाही ह्या गोष्टीमध्ये. हातात जपमाळ धरली, पुढं चरित्र ठेवलंय बाळूमामांचं, त्या ठिकाणी नामचिंतन चालू आहे, जप चालू आहे, जप चालू आहे, जप करतोय. करता करता आठवण आली, अगं बाई दूध गॅसवर ठेवलंय, तिकडं तर लक्षच. भक्ती आहे का ही? ही भक्ती आहे का? मन कुठे आहे? तू मन हे मीच करीन माझिया भजनी. तुम्ही माझ्या भजनामध्ये प्रेम धरा, माझ्या नामस्मरणामध्ये प्रेम धरा, तुम्हाला काही मागितलं जात नाही. अंतकरणातून शुद्ध भाव देखोनिया गाव गाव सोनियाचा दिला. ऐका बरं का, आपल्या आयुष्यात आपण सेवा कशी करतो त्याच्यावरती आपल्याला सगळ्या गोष्टी आहेत. तुम्ही आलायत मनानं, भक्तीनं, भावाने बसलायत, बसल्या बसल्या आपण या ठिकाणी मेंढी माऊलीसाठी जे काही दिलंय, जे काही सगळ्या त्या ठिकाणी जो काही भंडारा होतो, दोन प्रकारचे भंडारे आहेत, एक म्हणजे खायचा भंडारा आणि एक म्हणजे लावायचा भंडारा. ऐका बरं का, बाळूमामांच्या भंडाऱ्यामध्ये किती ताकद आहे. हा भंडारा जर एखाद्या हातामध्ये दिला आणि त्याला जर सांगितलं हा भंडारा घेऊन तू घरी जा, त्याच्या आयुष्यात घरामध्ये किती दुःख दरिद्र काही असू द्या, ऐका बरं का, त्या भंडाऱ्यामध्ये एवढी ताकद आहे, तो भंडारा जर आपल्या घरामध्ये ठेवला तर कदाचित आपल्या आयुष्यातली सगळी दुःख पळून जातात. एवढी भंडाऱ्यामध्ये ताकद आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, बाळूमामांचं चरित्र जर तुम्ही उघडलं, बाळूमामांच्या चरित्रामध्ये एक ना एक शब्द बाळूमामांच्या त्या ठिकाणी सगळ्या गोष्टी, अगदी बाळूमामा ज्या गाडीतून बसले त्या गाडीचा नंबर सुद्धा त्याच्यामध्ये यथोचित लिहिलेला आहे. मी त्या ठिकाणी चरित्र वाचत असताना माझ्या लक्षामध्ये असं आलं की बाळूमामा जगभर भ्रमंती करत असताना ज्यावेळेस बाळूमामांनी आदमापूर नगरीमध्ये समाधी घेतली ना, ज्यावेळेस बाळूमामांनी आदमापूर नगरीमध्ये समाधी घेतली त्यावेळेस जशी वृक्ष त्या ठिकाणी झाडं पानं सगळी होती, ऐका बरं का, ज्यावेळेस बाळूमामांनी समाधी घेतली त्यावेळेस त्या ठिकाणी वरुण राजा आगमन झाला. आणि आता जो आदमापूरमध्ये भंडारा उत्सव झाला ना, भंडारा उत्सव करता सगळं आदमापूर सजलेलं होतं, सगळं आदमापूर सजलं, यात नवल नाही. आदमापूर सजलेला असताना ज्यावेळेस आपण तयार करतो. एखादा संत घरी येत असताना आपलं घर दार अंगण झाडून काढतो. अरे वरुण राजाने आगमन करावं भर उन्हाळ्यामध्ये, बरोबर आदमापूरमध्ये पाऊस झाला आणि त्या पावसानं संपूर्ण आदमापूर धुवून निघावं, एवढी सत्ता माझ्या बाळूमामांची. जशी समाधी सोहळ्याला त्या ठिकाणी पावसांचा वर्षाव झाला होता ना, तसा आदमापूर नगरीमध्ये पावसाचा वर्षाव झाला. ऐका ना, आले देवाजीच्या मना तेथे देवाने ठरवलं आत्ताच निघायचंय.
कोणाची चालेना.
अरे जेथे कीर्तनाची जागा तेथे पांडुरंग. तुम्ही कुठेही जा, पुढं बसा, पाठीमागं बसा, एकदम शेवटी बसा, पाठीमागं उभा राहा, पलीकडं मोबाईल खेळत बसा, पण आयुष्यामध्ये जिथं जिथं कीर्तनाला जाताना त्या त्या ठिकाणी, ज्या ज्या ठिकाणी कीर्तनाला जाताना त्या त्या ठिकाणी देव येत असतो. ऐका बरं का, इतकं सुंदर, जिथं जिथं जाल तिथं तिथं देव. हां, देव आपल्याला भेट द्यायला येईल येतो, पण आपल्याला ते लवकर, आपले शेजारी देव बसलेला असतो पण आपल्याला कळत. म्हणून लक्षपूर्वक ऐका, आपल्या आयुष्यामध्ये एकच वेळ आपल्यावरती येते, देव तुम्हाला भेटायला येतो, पण आपल्याला भेटलेला देव आपल्याला असं वाटतं काय करतोय, आपल्याला काय कळतंय. काही लोकांचा असा भ्रम आहे बरं का, मी जर इथं बसल्या बसल्या जर काही चोरी केली तर देवाला कळणार आहे का? मांजरीला वाटतं आम्ही डोळे झाकून दूध पितोय, पण जग तिला. एका ठिकाणी खूप सुंदर सांगितलंय, पाप करुणी पापी म्हणे सैरा वैरा पळतैरा, काय काय केलंस भल्या माणसा देवाला सार कळतैर, काय काय केलंस भल्या माणसा देवाला सार कळतैर. ऐका बरं का, आपण किती वाईट कर्म केलंय आणि आपण किती दुधामध्ये पाणी घालून विकलंय हे फक्त कुणाला कळतं? हाय का नाही दूध इकडं कुणाला, म्हशी गुरंढोरं हाय हाय म्हणा. हा, दुधात किती पाणी टाकलंय आपल्यालाच माहिती असतं. चार लिटर दूध आहे, चारच लिटर पाणी टाकतो, टाकतो की नाही? आमच्या पुण्याला येईपर्यंत त्यात नुसतं पाण्याचाच ढव असतो. <laughs> हा, मग दूध पितोय का पाणी पितोय हे कळत. हा, विनोदाचा भाग सोडून द्या, पण आपण काय करतोय? करणे ते हेची करा नरका घोरा. बाळूमामांची भक्ती करत असताना सगळ्यांनी आत्मसात करायचंय. तो देव आपल्याला थोडी भक्ती करा, तुम्ही एक रुपया दान केला ना तिथं दहा रुपये मिळाल्याशिवाय राहणार. पहिलेच्या काळात होतं बघा, दान करायची पद्धत होती. एक पंढरपूरमध्ये माणूस होता बरं का, तो पंढरपूर नगरीमध्ये देवाची भक्ती करायला गेला. देवाला कोणती भक्ती आवडते? देवाला तुम्ही देवावरती प्रेम करा, देवाला काहीच नकोय, पान नको, फूल नको, काही नको, पत्रम पुष्पम फलम तोय.
मला सांगा, जे काही करतोय माणसानं माणसाशी माणसासम वागणे हे महत्वाचं आहे. आपण दोन माणसं शेजारी उभा आहेत आणि त्यांना नसानेवानी करतो आणि तिसऱ्याशी जाऊन बोलतो. देव बघतोय रे सगळं काही, देव बघतोय, देव बघायला आलाय. मग आज या आयुष्यामध्ये तुमच्या बाळापूर नगरीमध्ये एवढा सुंदर त्या ठिकाणी हा सण आहे म्हणायला हरकत नाही, कारण की संत येते घरा तोची. आज संत चालून तुमच्या दारामध्ये आलेत. एक तुकोबारायांचा.